गोव्यात जंगली प्राणी वारंवार लोकवस्तीत शिरत आहेत. खास करून बिबटे भक्ष्याच्या शोधात लोकवस्तीत घुसून पाळीव प्राण्यांची शिकार करत असल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत चाललंय. अशाच एका बिबट्यानं पेडणे तालुक्यातील हरमल गावातील मार्सेलिन फर्नांडिस यांच्या पाळीव कुत्र्याचा फडशा पाडला होता. हा बिबटा अखेर चौदा दिवसांनी म्हणजे दोन एप्रिल रोजी उत्तर रात्री तीन वाजण्याच्या सुमारास वन खात्याच्या सापळ्यात जेरबंद झालाय. पाहूया सविस्तर वृत्तांत. हरमलच्या मधलावाडा भागात एकोणतीस मार्च रोजी उत्तर रात्री दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या बिबट्यानं फर्नांडिस यांच्या घरासमोरील गेटवरून थेट अंगणात उडी मारली आणि अंगणात साखळीनं बांधून ठेवलेल्या कुत्र्यावर झडप घातली. या कुत्र्याला त्यानं फरफडत जंगलात धूम ठोकली. कुत्र्यावर झडप घातल्यानंतर कुत्र्यानं जोरात किंकाळी फोडली होती. त्यामुळे घरातील मंडळी जागी झाली आणि बाहेर येऊन त्यांनी बघितलं असता साखळीला बांधलेला कुत्रा गायब झाल्याचं त्यांना दिसून आलं. काही काळ वाट बघून कुत्र्याचा मागमूस लागत नसल्याचं त्यांना लक्षात आलं. शेवटी त्यांनी C C T V footage तपासले असता सगळा प्रकार समोर आला. हरमल भागात बिबट्याचा वावर असल्याची बातमी पसरल्यानंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यांनी वन खात्याला याबाबत माहिती दिली होती. त्यानंतर नानोस्कर वाड्याजवळ हा बिबटा फिरत असल्याची खबर वन खात्याला मिळाली. त्यानुसार खात्याच्या कर्मचाऱ्यांनी त्या भागात पिंजरा लावला होता. याच पिंजऱ्यात तो बिबटा अखेर अडकला. अंदाजे एका वर्षांच्या या बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून मुख्य वन्यजीव संरक्षकांच्या परवानगीनं त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन खात्यानं दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.